हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. आली बाई तू पण बाय. मी हो कटाळी ह्याच्यावर बसून बसून मी चालली तिकडं बसाय. चल ती काय तिकडं अगं वानगळली ना उघडली पार.
पुढं मग आता तर आहेच तसं केलंय ते.
अगं मग ती व- उत काय चढाय उतरायला ये इकडं.
अगं त्या शिडीसाठी बसले होते.
बर बस मग, बस बस. हे काय तुमचं दाजी कसा आराम करत्यात आ कसा आराम चाललाय दाजीचा. थंड वाजायला लागली म्हणतात.
गार लागतंय बाहेर बस पण.
लागल एक महिना बस.
बर लागतं का नाही गार?
ए शिवन्या, शिवन्या रग घेऊन ये एक, पप्पाला गार लागायला लागले.
दोन चार गोधडे घेऊन
दोन चार गोदाड्या नको आणू, एकच रग आण.
कशाला ये नको म्हणा.
आणू दे,
कशाला म्हणा येते.
मी झोपन.
झोपतो मग.
बघितलं का आता गार लागतंय. सुटर घालून कुणाचा माझा सुटर घातलाय का? केला बाई माझ्या सुटराव कब्जा,
माझा द- धुतलाय माझा
माझ्या सुटेराव कब्जा केला दाजींनी तुमच्या, बघितलं का?
माझा धुतलाय दोन टाकलाय तिकडे दिसतंय गोळा का
हम्म.
पुढल्या महिन्यात म्हणलं तर आहे बाहेर ना झोपायला जागा.
हा आज काय नाही ना व, बघा व.
पुढच्या महिन्यात कडक ऊन पडेल ना मग.
काय आता कोण बघायचं कोण
अंडी आणायला लावली होती भावा बहिणीनो, आज काय आहे का बघू द्या. गेल तर दादाचे वडील दुकानाला, म्हणलं अंडी आणावी खावी जीवाला. हे काय
काय नाही
काय नाही ना. ए अपूर्वा, अपूर्वा झोपली वय, लय यारवाय झोपली. शिवन्या आता काय काय बहिणी मला महाग कमेंट केल्या होत्या बरं का, अंड्याचं कालवण महाग पियाने बनवलं होतं त्यावेळेस आहे ना, मी तीन अंडी खाल्ली होती, तीन घेतली होती. तर बऱ्याच जणींचं म्हणणं होतं की पोरींनी तोच तीन अंडी घेतली आणि पोरींनी एक एकच का घेतलं, <laughs> पोरीला एक एकच का दिलं. तर आता पुरी एक एकच खाते, ते त्या पुरी अंडी खात नाही त्या, त्यांना जेवढं पाहिजे तेवढं ते खात्यात, मला जेवढं पाहिजे तेवढं मी खाल्लं. होय हम्म तुम्ही बघताय की का मी नको म्हणते का पोरींला काय खायला?
हम्म. नाही नाही
काय बाया नवालाच आहे म्हणलं. चला अंडी शिजायला टाकती, उकडून अंडी. शिवन्या इकडे ये ग. नका दहा अंडी आणल्यात, दहा चिकार झाली.
जाते का पूनम?
हा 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 काय बाया,
अरे ती ही बघत होतो मी,
काय
हाच काय आहे का काय ह्याच्यात?
काय नाही आज आज तुम्ही आणि मी इथं बसलेलो आहे, बाकी दुसरं काय नाही.
नाही नाही, कॅलेंडर मध्ये काय आहे का नाही हे बघत होतो मी नेमकं.
हा तेच कॅलेंडर मधले आजच्या तारखेत तुम्ही आणि मी इथं दारात. तर तुमचं दाजी आणि मी बसलेलो आहे थंडी गारट्याचं बाहेर. उन्हाळा अजून काही लागलेला नाही एवढा, लागलच. कवा लागायचा आहे हो? किती दिवस राहिले?
आता लागलाच म्हणायचं ना, आता काय दिवसभर ऊन लागत आहे, संध्याकाळचं गार लागते.
बर मी अंडी अंडी शिजाय टाकून आली, दोन मिनिटं इथं राहू दे.
पंधरा दिवस टाइम आहे.
ही अंडी मी आता त्यातली चार पाच शिजाय टाकून येते. उकडलेली अंडी नुसती खाणार आहे आज मी, उकडलेली अंडी, कालवण नाही खाणार, उकडलेली अंडी खाणार आहे, उकडलेली अंडी. तुमचं दाजीलाही माझी काळजी घेत्यात तसं म्हणाय गेलं तर, पण काय होतं कधी कधी दाजीचं माझं काय पटत नाही. मला येतो दाजीचा राग आणि दाजीला येतो माझा राग. माझा येतो ना तुम्हाला राग, मग होतं आमचं भांडण.
मग मग होतं भांडण.
आणि मग भांडण झालं की मग आम्ही लय भांडणं करतो, लय भांडणं करतो, लय भांडणं करतो. आणि आता मी गोड बोलली ना तरी आता मला कमेंट येते की लय नवऱ्याला जीव लावती, भानगड काय आहे
हा ना राव, चल
का?
चल अंडी टाकायला.
चला चला, हा भानगड काय आहे?
तसंच म्हणतात का म्हणून काय काही कळा ना. हम्म
कशी जख मारायची म्हणजे मी तुम्हाला जीव पण नाही लावायचा का?
त्याच्या मागचं कारण काय हे असं म्हणतात ती. इथून मागे नव्हते जीव लावित तुम्हाला.
अहो इथून माग जीव लावत नव्हते असं कसं झालंय का? काय तुम्ही एक म्हणता? हा मी तुम्हाला इथून माग कधी जीव लावला नाही का? जीव लावला नाही का कधी मग इथून माग? काय त्यांचं नवल्याचं कौलन काशाचं काका शंभर जागी लावलं, कवा मी जीव लावला नाही व तुम्हाला?
लावलाय ए लावलाय वका भांडा भांडणं आली माया मग.
हा मग ए पोरीनो अंडी कुणा कुणाला खायच्यात उकडाय टाकायला? हा
चला पिलूनी स्वयंपाक बनवलाय काय मला वाटतं. काय काय बनवलंय?
शेवगाचं कालवण भाकरी. ए तू तुला ए तू खाणार आहे का अंडी?
शेवग्याचे शेंग आणि भाकरी बनवलेल्या आहेत.
ते उकडलेली अंडी खाणार का?
काही नाही.
किती?
काय एक
एकच आहे का? आणि मी तीन घेतली तर त्या दिवशी मला कमेंट आल्या की तो तीन खाल्ली आणि पोरींला एकच का दिलं?
काय आता हाय ती बरं ही.
मग दहा दहा खायचे का?
हा दादाचा नाही विषय, पण आता त्यांना वाटतं की ते पोरींना देत नाही हेच खाती.
दहा दहा.
हा
मी कधीच कुठल्या गोष्टीला पोरीला अडवलेलं नाही खायला, त्यांच्यासाठी जीवाचं रान केलंय का नाही केलं हो?
केलंय की
खुशाल म्हणतात की पोरींला दिले एवढी तेवढी. काय बाया बोलण्याच्या पद्धती. शिवण्या तू किती खाणार?
एकच म्हणली ती.
तू किती खाणार उकडलेली अंडी?
पोळी नाही करत, उकडाय टाकते या. अपूर्वाला विचार.
झोपली.
पोळी खायची वर मिठाची का बाया उडल बाया, मरू तिकडे इथं उडल त्या ह्याच्यावर.
हे हा काल नाव काल खाली ती ठेवली भाजी आहे ना, भाजी इकडं खाली ती काढून ठेवायची.
मग काय सगळं शिजायला टाकायचं. तेरे बिन मैं क्या, मेरे बिन तू क्या, जानू ना जानू
दिसतंय का भावानं बहिणू? नाही तर दाजी दिसायचं आणि तुमची पूनम ताई दिसायची नाही.
दिसते.
जखम जरा बरी झाली ना वाटते मला.
नवऱ्याला मी हिथून माग बी लय जीव लावलेला आहे ना, आता बी लावती. ही गैरसमज, गोड गैरसमज काढून टाका. मेंटल माणसं काय काय लोक नवऱ्याच्या आणि माझ्या मध्ये जो गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ना, त्यांच्यासाठी माझं एक सांगणं आहे की ह्यो तुमचा जी काय म्हणतात एखाद्या सुखी संसारात जी कालवायचा प्रयत्न करताय ना, ह्यो गैरसमज काढून टाका. नवऱ्याला मी पहिला बी जीव लावत होती आणि आता बी जीव लावती का नाही?
लावते की काय बोलत
ती तवा राहिली गोष्ट तर भांडणं तणणाची, तर भांडणं तणणं ही प्रत्येक नवरा बायकोत होतच असते ती का नाही?
मग काय
मग झिपरीला धरू धरू मारा मारी होत्यात. मग ह्याचा अर्थ असा नाही की नवऱ्याने बायकोला सोडली आणि बायकोने नवऱ्याला सोडलं. पाणी टपकत ते दरे ते तुझ्या जिबल्याच्या उड्या मग मारत बस. फ्रीज मध्ये ठेव.
फ्रीज मध्ये ठेव, हळूच ठेव, फुटन फिटन.
काय ध्यानात आलतो माझ्या? हा त्याच्यावर झाकण टाकून टाकल्यात आता उकडायला तर शिजतेली अंडी. खाती जीवाला आज अंडी उकडलेली.
आज बेत लय भारी हे जेवण मी आता काय आहे संगत जेव सगळेजण होय, एक माग एक पुढे तसं नाही ना.
तुम्हाला जेवायचं असलं तर जेवून घ्या.
आज हाय सुट्टी दाजीला म्हणून मग जरा आता रोज असते दाजीच्या मागं कामाला जायची गडबड, सकाळच्या पारी लवकर उठून
राडा राडा मला भाकरवाडा, राडा राडा मला भाकरवाडा, राडा राडा मला भाकरवाडा. चला बाहेर बाहेर बसायला जायचंय आपल्याला. मटकी मी भिजाय टाकली होती.
इथंच बसा गेला का गार लागते का बाहेर.
तुम्ही ताई मला सांगितलं.
कशाला अभ्यास कराय. हा उद्या काय
अहो ही कोंबाला ठेवायचंय मला.
असं ना.
हम्म.
तवा गरम आहे ना.
कडधान्य भिजाय घातलं जरा, हुलग हे काय
मटकी.
वा वा. उद्या मग आपल्याला तिकडं कामावर जाताना बेत होणार आहे, डबा बांधून न्यायला
अहो कोंबाला ठेवते मी.
असं होय.
कोंब आणलं ना त्याला. पिया दोन सुती फडकी काढते का ग बांधून? आपलं बांधूनच म्हणते हे करून. सुती फडकी सुती दोन आपल्याला ही कोंबाला बांधायला.
झालं का?
ही दोन आहे ना आता फडक्यात बांधलं ना की चांगलं कोंब येते असं.
ओके,
आणि मग कोंब आलं ना मस्त कालवण करायचं आणि खायचं. वांग बटाटा खाऊन खाऊन बटाट्यावानी बायको झाली, नवरा झालाय वांग्यावानी तेरा वाजल्यावानी.
एवढं एवढं बरं चला बाहेर बसू, गार लागतंय बाहेर.
त्याच आता हरभरा टाकू का भिजायला?
हा
हरभरा हो का आता बदाम काजू संपलं, पुरीने खाऊन टाकलं सगळं.
आणावं लागतंय परत मग,
हा हे काय तुम्ही बी खात जा.
आपल्याला नाही जमत ते तसं.
जरा एक खा.
म्हणजे ना
हा मी एक खाते. हरभरा टाकू भिजा
का
म्हणजे त्याला मस्त बाकीचा आहे भाजीपाला. पण
उद्या टाक जाऊ मग. आता हुलग टाकलंय, मटकी टाकली,
अहो ती कोंबाला ठेवणार आहे,
मग टाक एक बघू दे त्याला काय टाकायला टाइम लागायचा.
पण ती मला आहे ना कोंबाला ठेवायचंय.
जरा बरं मग आता.
हो.
कोंब आलं ना मग फ्रीज मधनं थोडं थोडं घेऊन आपलं जसं लागेल तसं कालवण करतो, आहे का नाही?
हम्म.
गहू आणला असता तर चपातीच नसतं झालं.
काय ती डोक्यातच नाही आलं ना तो.
दुसरी चाळण पुरणाची
खाली असेल त्यात. खाली तर काय दिसेना बुवा.
पिया, दुसरी चाळण ग पुरणाची.
त्यातच नसेल खाली.
बर तेवढं हुलगा आहे ना बांधून ठेवते, सुती कपडा कसला काढते बघू दे मला. काढलंच नाही. कुठे गेली पूर्वी? त्या ह्याच्यातलं लाईट तरी बंद करत जा.
यांना सांगत जा ना.
तेव्हा का सारे ह्याच्यात लाईटी चालू आहे त्या. हा असलं असतं वय कुठं लाईटी सुद्धा बंद करत नाही. एक सुती फडका काढ आणि त्याच्यात ती हुलग बांधून ठेव.
कुठून काढू?
कपडा दोन.
सुती पाहिजे कापड.
सुती कसलं असलं.
चला काय माहिती का भावानं बहीण
पप्पा भाकरी बांधतो ना पंचायत.
झोपली होती काय पोरे?
हा.
काय झालं?
काय नाही, असं झोपलोय.
काय म्हणलं तब्येत बिघडली का काय म्हणलं पोरी?
नाही, असं झोपलोय.
हम्म. जेवायला
जायचं.
असं पोरींचं कसं आहे, अभ्यास झालाय आता, चाललाय टी व्ही काहीतरी आपलं लावून अभ्यास असं होय.
चला तर आता निवांत हो का जेवण फिवण करायचं मस्तपैकी भाऊ बहिणींना. होय
हम्म.
तर भाऊ बहिणींना या का नको, ती खालनं आहे ना ही होत खराब. मग दुसरी पूर्णाची चाळण आहे ना, त्यात ठेवती हुलग.
ती कुठं आहे ग?
कुठे गेली मुंबईला? तो तिकडं तिकडं कुरडया का काय आहे त्या, ओ ती आणावं चाळण इकडं.
तिकडं तिकडं त्या कुरड्या.
ती कुरडया का कॅरी बॅग मध्ये भर आणि ती धू चाळण आणि मग त्यात होत. हा, जिंदगी में तुझी पे लुटाऊंगी. कुठं टाकलं नवर देवाने ती त्यातलं?
काय ते ह्याच्यात
इथं भारी झोप आहे ना मम्मी.
हा मग छान. आता उन्हाळ्यात मस्तपैकी बाहेर जेवण फिवण लय भारी भावा बहिणींनो बेत इतकी भारी वाटणार ना, इतकं भारी. त्याचं नाव तीच होय.
इथं ठेवा पप्पा.
देऊन आलो.
हा, धु धुयाला लावा तिला, ती चांगली धु म्हणाव आणि मग त्यात टाकून झाकून ठेवू बघुल्याव त्या तसंच. चला मग भावा बहिणींनो, चाललंय आता मस्तपैकी खाना पिना लेना नेसना. <laughs> चला बाय बाय सगळ्यांना, भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. हा बसतो आता जरा नवरा बायको हितागुजाच्या गप्पा मारत, कोणी काय बी म्हणू द्या, भानगड म्हणू द्या, सानगड म्हणू द्या, काय बी म्हणू द्या. होय होय.
काय म्हणून होय, मग काय.
चला बाय बाय सगळ्यांना, बाय बाय बाय. आज तुमचं दाजी घरी होत, पण दिवसभर हिंडलं तालुक्यालाच.